चंद्रे तालुका राधानगरी येथे 16 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक सागर बापूसो पाटील साहेब, उद्योजक उत्तम बापूसो पाटील साहेब, श्री बापूसो कृष्णा पाटील, चंद्रे तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. गुरुकृपा बेलोस प्रायव्हेट लिमिटेड, पुणे. कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गांजा विक्री करणाऱ्या दोन युवकांना अटक करून त्यांच्याकडून 1 किलो 754 ग्रॅम वजनाचा 43,850 रुपयांचा गांजा व दोन मोटरसायकल असा एकूण 1,83,850 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाची कारवाई. कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गांजा विक्री करणाऱ्या दोन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 1 किलो 754 ग्रॅम वजनाचा 43,850 रुपये किमतीचा गांजा व दोन मोटरसायकली असा एकूण 1,83,850 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी छापा टाकून हस्तगत केला. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गेल्या 15 दिवसापासून गांजा विक्री विरोधी मोहीम सुरू केली असून गांजा विक्रेत्यांवर कडक कारवाई करावी असे आदेश जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना दिले आहेत. त्याप्रमाणे राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यातील बालक हा गांजा सेवन करताना पोलिसांना आढळून आला. त्याला पोलिसी खाक्या दाखवला असता त्याने सुदर्शन मनोज हवलदार, राहणार पंत मंदिर मागे, राजारामपुरी 14वी गल्ली, कोल्हापूर यांच्याकडून गांजा घेतल्याचे सांगितले. त्यानंतर गुन्हे शोध पथकाचे अंमलदार अमोल पाटील यांना माहिती मिळाली की सुदर्शन हवलदार हा शिवाजी विद्यापीठाच्या गेटजवळील KMT बस स्टॉपवर ॲक्सेस मोपेड गाडी क्रमांक MH 09 GT 8143 मधील डिक्कीमध्ये गांजा घेऊन थांबला आहे. त्यानंतर पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण आणि गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांना ही बातमी समजताच त्यांनी छापा टाकून त्याला ताब्यात घेतले असता त्याच्या ताब्यातील 820 ग्रॅम वजनाचा गांजा व ॲक्सेस मोपेड असा एकूण 1,20,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी आरोपी सुदर्शन मनोज हवालदार आणि मोहम्मद तोहिद आलम सिद्दीकी यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत साळुंके करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन, सहाय्यक फौजदार समीर शेख, संदीप सावंत, अमोल पाटील, सुशांत तळप, विशाल शिरगावकर, नितीश बागडी यांनी केली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.